नमस्कार मित्रांनो, Waghya Kiran चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो मी किरण वाघ आता आहे मेट्रो स्टेशनला. मेट्रो हे I guess airport मेट्रोला आहे, मी एअरपोर्ट रोड मेट्रोला आहे. सो आता चाललो आम्ही ऋतुजाच्या घरी. आज नऊ तारीख आहे, सो ऋतुजाचा बड्डे आहे. सो ते सेलिब्रेट करायला आम्ही ऋतुजाच्या घरी चाललो आहे. सो सध्या मी एकटाच चाललो आहे, मी एकटाच चाललो आहे तिकडे पा बड्डेला. सो गिफ्ट पण घेतलं, असं भारीवाला गिफ्ट घेतलं आहे. आणि आता मेट्रोची वाट बघतोय, कारण का कसं घाटकोपरवरूनच मी मेट्रो पकडली होती, पण काय झालं ना, तिथून डी एन नगरपर्यंत मी तिकीट काढली. आता इथं मध्ये असं उतरलो व्हिडिओ काढायला, बोललो चला व्हिडिओ काढू छान अशी, त्यासाठी उतरलो होतो. <laughs>
मी पण आहे सोबत. बायकोची लाज वाटते तुला?
सो आता डी एन नगरवरनं परत हे करू. खरं काय सीन झाला होतं सांगतो. घाटकोपरला उतरलो होतो, हिला हिचा पास आहे, पास नाही नापासच आहे. तो पहिल्यांदा आली मेट्रोमध्ये, हिला काय माहिती नाही, तो बोलली आपण बघू इथे कसं काय असतं, म्हणून मध्ये उतरलं होतं.
शट अप, मी रेग्युलर येते.
<laughs> ही प एक्सटेन्शन काढायला गेलेली डी एन नगरपर्यंत. आता डी एन नगरपर्यंत आणि डी एन नगरवरनं परत आपण दुसरी मेट्रो पकडू आणि मग त्या मेट्रोने जाऊ. सो आता ऋतुजाला सांगितलं आम्ही येतोय म्हणून. तर ऋतुजाला आधी ही ट्रेननी घेऊन जाणार होती, मग मी माझं स्मार्ट डोकं चालवलं थोडं, बोललो एक आपण मेट्रो मेट्रोने जाऊया.
मी पैसे वाचवत होती माझे.
सो हिने ट्रेनचे रिटर्न तिकीट काढले आणि पैसे वाचवत नाही.
मी माझे पैसे वाचवत होती.
काय बोलायचं रा ए तू बाजू नाही डिस्टर्ब नको ना करू यार. ते असं ना करतात माहिती आहे का, कारण का ना मग मी फेमस होईल ना, मग हिला कोण बघणार नाही ते व्हिडिओ, म्हणून असे सगळे करते, समजले का.
ए जा बे.
सो आता ट्रेनची वाट बघतोय, मेट्रोची वाट बघतोय.
ट्रेन.
आता जाऊ मेट्रोनी आणि डी एन नगरला उतरू, मग तिथून दुसरी मेट्रो पकडू आणि मग तिथून कांदिवलीला जाऊ. सो बघा ब्लॉग पूर्ण, बड्डे सेलिब्रेशन काय कसं आहे, कारण का ऋतुजा पंचवीस वर्षाची खोडी झाली आहे,
घोडी.
मग पंचवीस वर्षाची झाली आहे. आमच्या गोडी बिडी काय बोलायला लावते मला, ही ही बोलायला लावते मी. सो आता जाऊ, मस्त नॉनव्हेज बनवलं घरी आणि बड्डेला पण मजा घेणार. बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. चला आता आपण डी एन नगर मेट्रो ती आहे वरची मेट्रो, ती चेंज केली. डी एन नगरवरनं आता आपण येलो लाईन पकडली. सो येलो, अरे यार कशाला मध्ये मध्ये बोलते यार, शी काय स्वतः तर व्हिडिओ काढत नाही, दुसरे काढतात तर मध्ये मध्ये बोलायचं, कारण का कसं मी फेमस होईल ना, जळतात लोक यार. सो आता मी
माझ्यामुळे व्ह्यूज येतात, समजलं ना?
हिला वाटतं हिच्यामुळे व्ह्यूज येतात,
येतातच, कमेंट करून सांगा.
मला खूप आजार आहे.
तो आता आम्ही डी एन नगरवरनं ट्रेन पकडली आहे. तो आता आम्ही चाललो आहे, आता काय आलं आयनॉक्स मेगाप्लेक्स.
ट्रेन.
आता सो आयनॉक्सपर्यंत आलो आहे. आता आम्ही कांदिवलीची कांदिवली वेस्टची तिकीट काढली आहे. याच्यावरती शिपोली म्हणून लिहिलं आहे. सो आता तिकडे उतरू आणि मग तिकडून रिक्षाने जाऊ आम्ही. तो असा सारखा मस्त प्रवास आहे. ही ट्रेननी घेऊन चालली होती, लोकलनी घेऊन चालली होती. हिला बोललो मी थोडं स्मार्ट आहे ना, सो मी हिला सांगितलं आपण मेट्रोने जाऊया, फटाफट पोहोचू, कारण दादरला पोहोचणार, परत तिथून चेंज करणार, तिथून चेंज करणार ना.
मी मी संसारी आहे. मी पैसे वीस रुपयात तिकडून तुला नेणार असं सांगितलं.
मग बोललो कशाला चेंज बिंज करायचं, आपलं मस्त जाऊ ना, आपलं टेन्शन नाही. मग आता मस्त मेट्रो ए सीमध्ये चालला. आता एवढी फॅसिलिटी गव्हर्नमेंटने दिली तर आपण वापरली पाहिजे ना. मग कसं गव्हर्नमेंटला वाटेल ना.
गव्हर्नमेंट पैसे
मग तर मस्त आता चाललंय. मग हिला एवढी संसारी तर ही कशाला आली, तिने तिकडूनच जायचं ना. हा मला काय आली माझ्या मागे मागे, ए मला पण मला पण मला पण.
मला पण मला पण मी नाही बोलली आहे.
एवढ्या लांबून आम्ही एक माणूस आणलाय. ओ माणूस माणूस, हा आतापर्यंत फुगाच फुगतोय, तो फुगला नाही.
बदलापूरवरून चक्क.
तो फुगला तर मग काय खरं नाही फुग्यांचं. हे बघा खूप जोरात डेकोरेशन झालं आहे. आणि हा आला मला बोलवायला आणि बोलतो तुझी बहीण बोलवते. माझी बहीण कोण ही?
त्याला म्हटलं मी दादाला बोलव, किरण दादा खाली असेल म्हणून तो बोलला की
आणि ही बघा बिचारी बर्थडे गर्ल, स्वतःचा डेकोरेशन तीच करते. आणि तिनेच इन्व्हाइट केलं ना सगळ्यांना, काय करणार.
मग तिला डेकोरेशन करणं भाग आहे.
ये कुछ ज्यादा हो गया, ये कुछ ज्यादा हो गया, ये कुछ ज्यादा हो गया गाइस.
आणि बिचारी आमची ऍडव्होकेट,
काय नाही, फक्त बोलायच्या बाता करते बस.
ऍडव्होकेट राईस काय ऍडव्होकेट राईस खाल्ला की झोपते.
बच्चन देते फक्त, बच्चन बच्चन देते फक्त बस.
ऍडव्होकेटचं काम ते असतं, तिची काय चुकी नाहीये, ती ते काम नाही करत.
दे लवकर. असं थोडी जिथे जिथे काम करायचं तिथे बच्चन द्यायचं, घरी बच्चन नाही द्यायचं.
पण तू ट्रेन कोणाकडे झाली आहे?
ऋतू दिदी, दिदू
नाही,
एकच
दिदू दिदू
दिदू.
मी काय ट्रेन बिन केलं नाहीये तिला.
तो छान असं डेकोरेशन चालू आहे.
चल लवकर काढ रे.
आता डेकोरेशन करतात तोपर्यंत आपण वेट कर.
किती पाहिजे? ठीक आहे मामा, तिकडे तिच्याकडेच आहे काहीची.
काकांना पण कामाला लावलंय, तरी काकी खालती नाही तर काकींना पण लावलं असतं यांनी.
थांबा, एवढं नाही, एवढं एवढं कापायचं.
पाच.
हा,
करू दे ना तिला काम.
पाच वर्षाची झाली ती.
असू दे ना, करताय तर.
आमची आमची ऋतू झाली आहे पाच वर्षांची.
दोन दोन वर्ष.
त्याचे मम्मी पप्पा याला सोडून गेले, याला इथं ठेवला.
पाच असे पाच.
तू तुझं ठरव काय करायचंय.
हे बघ इकडे ध्रुव दोन दाखव, ध्रुव दोन दाखव
हे फॅन बिन बंद करा.
नाही
त्याला व्हिडिओ मध्ये.
हा हा पंचवीस.
हे बघ असे पंचवीस. आणि बर्थडे गर्ल तिकडे आमची वरती.
द्या ना ते.
चालून द्या तुमचं decoration. So finally birthday decoration झालं आहे. कॉन्सेप्ट पूर्ण ऋतुजाचा आहे. तिला हेल्प करायला जान्हवी, प्रेरणा. असं काय डेकोरेशन केलं आहे. खूप सारी मेहनत घेतली ऋतुजानी, छान केलं आहे. हे बघा, याचं कॅन्डल बिंडल ठेवलेत, बलून्स.
हे नाही, हो मॅडम, हे नाही.
नाही नाही.
करायचं आहे तर.
मराठी इंग्लिश आयटम काय?
असं थोडीच आहे.
इंडियन बी
हे असे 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 वाजा सगळ्यांना.
हे ते वाईन हे पी लगेच हॅपी बर्थडे बोले का ए.
ए तो बाप.
कारण की एकदम आत- आतमध्ये एक आत दिलेलं आहे. ह्याच्यावर बघ ना, उ- उभं ओलामध्ये किती दिस होत आहे, पण जास्ती
सगळ्यांच्या हातात. अच्छा, असं आहे.
शॉर्टकट.
कितीला?
शॉर्टकट मारते.
पाच पाच चार, साडेचार, पाच हजार.
अरे पुढे ठेव काय?
नाही, ते दिसत नाही.
नाही, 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 पाठी,
हॅपी बर्थडे दिसत नाही. ओ my God.
Work वगैरे चांगलं असतंय ना.
हात हलवा सगळ्यांनी, हात हलवा ना.
हो, थोडस जाडी होईल ती, थोडस.
अच्छा, वेगळं नाही घेतलंस तू?
ए, आई, आईला आईला आई नुसतं.
ते काढा कापूस. तिने मला तर खूप सारे दाखवले.
अरे काय, पटकन पटकन पटकन.
व्हिडिओ काढ. आईला पकडा मम्मी.
आईला.
जास्त हे नाही करत मग नाही. हं, तिकडे सारखं नाही.
नाही, आपण घरात करायचं ना, आवाज बाहेर ठेवायचा.
नाही लोकांनी हे केलं.
ऍडजस्ट कर ना ते.
आई, अंगठी ना वाळलीस.
हे जाते.
ठीक आहे ना, समजून घे ना.
शॉर्टकट केला. तेव्हा मामी झालं.
ठीक आहे, ठीक आहे. हा हा.
अरे मामी, तुम्ही माझ्या पांढरा काढून टाकला.
थांबा थांबा थांबा.
ए थांबा.
अरे फुक ना तू.
फुकायचं ना.
नाही, ए, या ना तुम्ही सगळ्यांनी.
थांब, थांब, थांब.
इकडे,
माऊ, व्हिडिओ काढा. काढते काढते.
अरे सगळे पुढे आले.
ए, या ना तुम्ही सगळे फ्रेंड्स आहेत ते. ते समोर दिसले पाहिजे ना.
अहो, समोर दिसणार, मग व्हिडिओ कशी येणार तिची?
माऊ, छान काढा. बोल.
रेडी आहे का?
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
ती आता ती म्युझिक टाकेल काय? ये मम्मी.
जा मम्मी बाबा जा.
मामा जावा.
पुढे जा.
अरे तू तिला बरोबर आधी.
तिला बरोबर, तिला बरोबर. बरोबर, मम्मीला भरवायला पाहिजे ना. मम्मीचा मेन आहे, मम्मी पण आहे.
मम्मीनेच पहिला खाल्लं.
सगळ्या खूप
ती नाही फुकत, तू फुक.
केक खाते, तोंडात केक आहे, तिची फुकेल केक परत बाहेर येईल.
हे ते टोस्ट करा, ते आहे ते नाईन्टी.
सूर्या ये, सूर्या ये, मामाला दे जरा. जा. ये. का साईडने का? या बाजूने ये ना, जा योगिता.
हे फोटो काढा मामांचा.
मामा गँग्स.
मामा गँग्स, मामी गँग्स.
एवढे लोक नाही येणार एकत्र, थोडे थोडे या. मामा टेस्ट करा होते, बरोबर आहे की नाही?
टाइम झाला ना.
आता आई जा. केक बनवता.
त्यांचं त्यांचं होऊ दे पहिले.
हा, त्याला पण सोड. हा. जा तुम्ही जा.
कोणी झालं? मामा एकटेच आहे ते?
अहो, ते स्पीकरला लावायचं ना.
आवाज
जाऊन दे, आता झालं. हे बा, चॅट करतोय कोणाशी तरी, व्हिडिओ नाही काढत आहे. ओ नो.
माझ्याकडे कोण आहेच नाही. अरे यार.
तू पण जा आणि तुम्ही जा.
हे जावा पटकनी.
One by one, one by one.
हा, वन बाय वन सगळी जायची.
ते पकडा खाली हलतोय.
आईला भरव बघू, आईला भरव.
खाई.
अगं का थोडंसं.
हे ब्लूटूथ स्पीकर नाही ते?
तिकडे आहे, आहे लावतो.
आणि लाव ना मग.
इकडे उभं राहून इकडे फोडते ना.
केक केक.
अरे, खायचा नव्हता तो.
हे फास्ट फास्ट, पूर्ण फास्ट, हे फास्ट. सगळ्यांचं झालं की फास्ट.
अरे तू फोड, काय केक भरवतेस?
नाही, हे पुढच्या बर्थडेला ठेव.
अरे, मगाशी फोडायचं होता केक कापताना.
हा, ते बोलू.
ते तिथे पुढे फोडा बाबू.
कुठे आहे पॉपर?
केकवर उडणार.
नाही, तिथे उभं राहून इकडे फोडूया.
हा, पंखा बंद.
अरे बाबा, ते व्हिडिओ मध्ये येईल काय?
हो, येईल ना, ती इकडे फोडणार आहे सुनीता.
अरे सुनीता नाही, ऋतुजा आहे ना, नाव सुनीता आहे का?
जा तिकडे तिच्या पांडाच्या इकडे.
पैसे कट करा.
कुठून तिकडून इकडे पडणार.
हो.
अरे त्याच्यामध्ये
आम्ही झालात ना, आम्ही या पुढे.
हा, मी दिला मगाशी भरला भरला केक तुला.
बस झालं मग.
घे. काप गं. हे घे.
जा जान्हवी, उडव.
अरे फोड.
फोड. थांब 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 थांब, हिला व्हिडिओ चालू करून दे.
नाही, तिकडे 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 तिकडे.
फिरव.
अरे.
जोरात.
एक दोन.
इकडे ये, मागे ये तू, मागे ये.
बस मागे टाकते.
इकडे ए, इसका इस,
उडवलाय.
जा, जा, जा. तिच्याकडे दे.
थांबा काका.
काका काका काका.
अरे तुळशी आणायला पाहिजे
ग्लास उचल आता.
कसा अँगल घेतला?
लावा तुम्ही लोक.
जावा जावा पटकन ये. तिला विचारून बरा कसा भरवायचा. सगळे घाबरतात केक भरवायला. हो नो, गेली आता तू, गेली माव, गेली आता तू. अ, हो हो, ते नाही दिसत आहे, केकच्या मागे ते.
इथे इथे किती लागलंय बघा, इथे बघा.
अरे नाही नाही, केक खा, केक खा. ते नाही, ते लागलं असेल तरी. हम त्यांना जाऊन दे, ते दोघे आहेत. सुनीता.
ए थांब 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 ना.
थांब रे. काय करायचं?
विसरली विसरली अण्णा.
छान आहे केक.
एक एक लाईन तू खायची हा, ती एक
जानू आमच्याकडनं.
तू भरव, मी हात लावतो.
तुला स्टाईल लावायचं आहे, तुला लावायचं ना. ए ओरिजिनल आणू का?
हो.
ते मजा नाही येईल.
अरे पिऊ नको येडी, पियायचं नसतं.
ब हम्म.
ओ अरे, सगळं पिऊन टाकते.
हो, हो. ती फील घेते फुल.
हा,
अरे ते थोडी सांगायचं होतं.
एक्सपिरियन्स आहे ना तो.
सो गाईज, फायनली बारा वाजलेत, बारा वाजून तीन मिनटं झाले आणि फायनली बदलापूरला पोहोचलो. सम अराउंड बिर्याणी बिर्याणी खाल्ली, कारण का कसं आहे, बदलापूरला यायचं होतं आणि लांब यायचं होतं. सो त्याच्याकरता फटाफट आवरलं, बड्डे बिड्डे झाला, ब्लॉग एंड करायचा राहिला, कारण का बदलापूरला निघायचं खूप लांब यायचं आहे. फटाफट बिर्याणी, चिकन बिर्याणी मजबूत दाबली आणि तिथून निघालो. सम अराउंड नऊ साडेनऊला निघालो आम्ही आणि
तो हा वाला नाही लुक दाखवलास माझा.
नऊ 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 साडेनऊला निघालो आम्ही. त्याच्यानंतर ट्रेन बिन पकडून ह्या टायमाला मेट्रोनी नाही आलो. मेट्रोनी यायचं होतं, पण प्रेरणावाले कशाला परत घाटकोपरवरनं भेटेल नाही भेटेल बसायला, त्यामुळे आम्ही वाया दादर बिदर करत असं असं खोपोली ट्रेन पकडून फायनली बदलापूरला पोचलो. खूप छान बड्डे होता, मजा आली. आणि सिरियसली परत एकदा wish you many many happy returns of the day Rutuja. Twenty five इयर्सची झाली फायनली. सो तुम्ही पण कमेंट करून तिला विश करू शकता. आणि ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग काय असेल, कुठे असेल, काय माहिती नाही. So let's see.
Happy birthday Rutuja once again.
Comment करून पण करू शकते तू, असं व्हिडिओमध्ये यायची गरज नाही सारखी.
तू माझा ड्रेस दाखव ना, पूर्ण दाखवत नाहीस तू व्यवस्थित.
माझ्यामध्ये ही बघा, ही हवालदार बनली आहे. हां
Please, it's a jumpsuit.
हां Pandu jumpsuit Pandu.
Shut up.
So भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Till then, bye bye, take care, have a great day.